जीवनात जर तुम्हाला Successful व्हायचं असेल तर नाथबाबांचे 5 उपाय तुम्ही नक्की केले पाहिजेत. हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, खूप महत्त्वाचा होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जीवनामध्ये तुम्हाला Successful कसं व्हायचं असेल याबद्दल जे नाथबाबांनी आपल्याला 5 उपाय सांगितलेले आहेत त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. पूर्ण बघा व्हिडिओ, तुम्ही जीवनामध्ये नक्की Successful होताल. प्रस्तावना. नाथ संप्रदाय हे केवळ योगाचं नाही तर यशाचं रहस्य सांगणारं तत्वज्ञान आहे. नाथबाबांनी सांगितलेले काही उपाय असे आहेत की जे कोणी मनापासून पाळले त्याचं जीवन बदलतं, अपयश दूर होतं आणि यश आपोआप त्याच्या पावलामध्ये येतं. आज आपण जाणून घेणार आहोत जीवनामध्ये Successful व्हायचं असेल तर नाथबाबांचे 5 अमोघ उपाय कोणते आहेत याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. उपाय क्रमांक 1, मनावर नियंत्रण. नाथ परंपरेमध्ये पहिला धडा आहे मन जिंकलं तर जग जिंकलं. नाथ म्हणतात मनच देव आहे, मनच दानव आहे. जे मनाला स्थिर ठेवतो त्याच्यासाठी यश सोपं होतं. दररोज सकाळी 5 मिनिटं तरी डोळे मिटून नाथांचा नामजप करा. जय नवनाथ आदेश. मन शांत होईल, विचार स्वच्छ होतील आणि निर्णय शक्ती वाढेल. यशासाठी सर्वात महत्त्वाचं आहे स्थिर मन. तर पहिला या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तुमचं जर मनावरती नियंत्रण असेल, मन स्थिर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी उपायामध्ये बसू शकता, तुम्ही Successful या ठिकाणी होऊ शकता आणि जीवनामध्ये तुम्हाला Successful भेटू शकतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तर पहिला उपाय या ठिकाणी मनावरती तुमचं कंट्रोल पाहिजे, मनावरती नियंत्रण पाहिजे. उपाय क्रमांक 2, गुरुची सेवा आणि आदेश. नाथ परंपरेमध्ये गुरु शिवस्वरूप मानले गेले आहेत. नाथ म्हणतात गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानविना प्रगती नाही. जर तुमच्याकडे गुरु असतील तर त्यांच्या आदेशाचे पालन करा, त्यांच्या वचनात शक्ती असेल. आणि जर गुरु नाही तर नवनाथांच्या फोटो ठेवा आणि रोज त्यांच्या पायाला मनाने वंदना करा. त्यांची कृपा तुमच्यावरती वाहू लागते. गुरुचा आशीर्वाद म्हणजेच यशाचा पाया आहे. तर दुसरा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दुसरा उपाय खूप महत्त्वाचा आहे, गुरुची सेवा आणि गुरुचा आदेश या ठिकाणी पाळणं तुम्हाला खूप महत्त्वाचं असतं. जर गुरु नसेल तर नाथबाबांच्या फोटोचा तुम्ही आशीर्वाद या ठिकाणी घेऊ शकता. त्यांच्या पायावरती तुम्ही जे काही डोकं त्या ठिकाणी घेऊ शकता आणि त्यांचं दर्शन त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि नाथबाबांचा जर फोटो त्या ठिकाणी तुम्ही मनामध्ये सुद्धा ठेवू शकता, मनामध्ये सुद्धा नाथबाबांची भक्ती तुम्ही करू शकता. तर दुसरा उपाय आहे गुरुची सेवा करा आणि त्यांचा आदेश पाळा. उपाय क्रमांक 3, साधेपणा आणि प्रामाणिकता. नाथबाबांनी सांगितलं आहे, जेवढं जीवन सोपं ठेवाल तेवढं सुख स्वतःहून येईल. आजच्या जगामध्ये लोक मोठं होण्यासाठी खोटं बोलतात, दिखावा करतात, पण नाथ मार्ग सांगतो सत्य, साधेपणाने प्रामाणिकपणा हीच खरी ताकद आहे. तुम्ही कितीही लहान काम करत असाल पण मन प्रामाणिक ठेवा. नाथांची कृपा जिथे तिथे उतरते, जेथे अहंकार नसतो. साधेपणा, शुद्धता आणि शुद्धता यशाचं खरं बीज या ठिकाणी मानलं जातं. साधेपणा, शुद्धता आणि शुद्धता म्हणजेच यशाचं बीज या ठिकाणी मानलं जातं. ही खूप इम्पॉर्टंट या ठिकाणी माहिती सांगितलेला. उपाय क्रमांक 3, तुमचं साधेपणा आणि प्रामाणिकपणा. कोणत्याही कामामध्ये जर प्रामाणिकपणा असेल आणि साधेपणा जर असेल तर तुम्हाला त्या कामामध्ये 100% या ठिकाणी सक्सेसफुल होतं असं नाथबाबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर 3 नंबरचा उपाय आहे साधेपणा आणि प्रामाणिकता तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या अंगामध्ये, तुमच्या रूपामध्ये, तुमच्या स्वभावामध्ये पाहिजेच. उपाय क्रमांक 4, सेवा आणि दया. नाथ संत म्हणतात, ज्याने सेवा केली त्यांचे कर्म शुद्ध होते आणि ज्याने कर्म शुद्ध त्याला यश आपोआप मिळतं. एखाद्या गरीबाला मदत करा, एखाद्या आजारी व्यक्तीला औषध द्या किंवा मंदिरात जाऊन दिवा लावा. ही सेवा तुम्हाला नवनाथांच्या कृपेमध्ये जोडले जाते. ज्यांचं हृदय दयाळू असते त्यांच्या आजूबाजूची शुद्धता, सकारात्मकता आणि ऊर्जा निर्माण होऊ शकते. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही 4 नंबरचा खूप महत्त्वाचा उपाय या ठिकाणी नाथबाबांनी आपल्याला सांगितलेला आहे. तर या ठिकाणी सेवा आणि तुम्ही दया ठेवली, सेवा आणि दया ठेवली किंवा दान करण्याची प्रवृत्ती तुमच्यामध्ये असेल, सेवा करण्याची प्रवृत्ती आहे, दया करण्याची प्रवृत्ती आहे आणि दान करण्याची जी काही प्रवृत्ती आहे ही जर तुमच्या अंगामध्ये, शरीरामध्ये असेल, तुमच्या स्वभावामध्ये जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी जीवनामध्ये सक्सेस 100% मिळेल असं नाथबाबांनी सांगितलेलं आहे. तर चौथा उपाय त्या ठिकाणी तुम्ही करू शकता, दया, सेवा आणि दान या ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी स्वभावामध्ये असलं पाहिजे. उपाय क्रमांक 5, सातत्य आणि श्रद्धा. नाथ म्हणतात, एक दिवस नाही, रोज नाथांचा जप करा. एक प्रयत्न नाही, सातत्य ठेवा, कारण श्रद्धा आणि सातत्य हीच यशाची 2 पंख आहेत. रोज 10 मिनिटं नाथांचा नामजप करा. ओम नमो आदेश. यामुळे मन स्थिर होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या वाटेतली अडचणी आपोआप दूर होतील. तर त्या ठिकाणी एक मंत्र आहे, तो दररोज त्या ठिकाणी तुम्ही म्हणला तर त्या ठिकाणी नाथांची कृपा तुमच्यावरची या ठिकाणी राहील आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुम्ही जीवनामध्ये सक्सेसफुल होऊ शकता. ओम चैतन्य नवनाथाय नमः हा दररोज 10 मिनिटं तुम्ही जप केला तर तुमचे संकटे सर्व काही दूर होतील असे या ठिकाणी नाथांनी सांगितलेलं आहे. समारोपण. नाथाचा मार्ग हा फक्त भक्तीचा मार्ग नाही आहे, तो यश, ज्ञान आणि आत्मबल यांचा मार्ग आहे. ज्यांनी या 5 गोष्टीच्या मनात ठेवल्या तो नक्कीच यशस्वी होतो. चला तर मग आजपासून हे 5 उपाय सुरू करूया. पहिला या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पहिला नाथांनी उपाय सांगितलेले तुम्हाला की मनावरती तुमचा नियंत्रण पाहिजे, मनावरती तुमचा ताबा पाहिजे. दुसरा या ठिकाणी सांगितले की गुरुची सेवा करणे आणि त्यांचा आदेश पाळणे हे खूप महत्त्वाचे असते. तिसरा या ठिकाणी सांगितले त्यांनी साधेपणा आणि प्रामाणिकता तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही जीवनामध्ये सक्सेसफुल नक्कीच होताल. त्या ठिकाणी चौथा उपाय सांगितला, सेवा, दवा, दान आणि दया या गोष्टी तुमच्या मनामध्ये असेल तरी पण तुम्ही जीवनामध्ये सक्सेसफुल होऊ शकता. आणि पाचवं या ठिकाणी सातत्य. नाथांचं नामस्मरण करण्यासाठी तुम्ही दररोज 10 मिनिटं सातत्य ठेवा. 10 मिनिटं तुम्ही नाथांचा जो काही मंत्र आहे तो जपा. ओम नमो नवनाथाय नमः असं जर मंत्र या ठिकाणी 10 वेळा दररोज जपला, नाथांचं नामस्मरण केलं, कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्य ठेवलं तर तुम्ही जीवनामध्ये नक्की सक्सेसफुल होताल.
नाथांची कृपा तुमच्यावरती राहो अशी परमेश्वर प्रचरण या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आजची व्हिडिओ या ठिकाणी मी समाप्त करतो. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा आणि नाथांचे सर्व व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. अजून पण काही वेगवेगळे या ठिकाणी व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला तर कमेंटवर या ठिकाणी मला सांगू शकता की कोणता व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला पाहिजे, नाथांच्या माहितीबद्दल तुम्हाला त्या ठिकाणी कोणता व्हिडिओ पाहिजे, नाथांची माहिती मिळण्यासाठी तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे हा कमेंट सेक्शनला मला करून तुम्ही त्या ठिकाणी पाठवू शकता. हा तुम्ही नाथ संप्रदायाचा प्रसार करण्यासाठी मी या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे. सर्व काही माहिती तुम्हाला नाथांच्या बद्दल या ठिकाणी मिळेल. फक्त माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ जातील आणि त्यांना संपूर्ण माहिती माझ्या चॅनलच्या माध्यमातून मिळू शकेल. ठीक आहे, आपल्याला नाथ संप्रदायाचा प्रसार करायचा आहे, नाथांची भक्ती पार आटके पार जगा पार न्यायची आहे. हा चॅनल मी त्यासाठीच बनवलेला आहे. महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या लोकांपर्यंत ही व्हिडिओ या ठिकाणी गेली पाहिजे, जेणेकरून नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा या ठिकाणी कमेंट सेक्शनवरती. जाताना तुम्हाला एवढं सांगत अलख निरंजन आदेश.